तर यापुढचे काही दिवस खास करून शेतीच्या कामांसाठी पावसाची वाट पाहावी लागू शकते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत आजचा महाराष्ट्रातील हवामान अंदाज कसा असेल. महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघा. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडा कमी झाला आहे. शेतकऱ्यांना शेतकामासाठी एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण सांगितलं होतं की 5, 6, 7 तारखेला शेतकरी पेरणी करू शकतात. तर आता हवामान थोडंसं उघडलेलं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हा पाऊस थोडासा कमी झालेला आहे, परंतु हा पाऊस थोड्याच दिवसात सक्रिय होणार आहे. किती तारखेला पाऊस पुन्हा सक्रिय होणार आहे? तर 8, 9, 10, 11 या तारखेला पाऊस सक्रिय होणार आहे. जर शेतकऱ्यांना शेताची कामे करायची असेल तर हा आत्ताचा 3, 4, 5 हा चांगले दिवस आहे. वापसा झालेली असेल तर आपण पेरणी बघा. पेरणी करताना एक विचार करा की जर आपल्याला पुढे पाऊस झाला नाही तर अडचण यायला नको. जर चांगला पाऊस असेल, चांगले पाणी जर आलेलं असेल तरच पेरणीला प्रयत्न करा, नाही तर थोडे दिवस थांबलेलं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. कारण का बघा, महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती पाहता काही ठिकाणी जास्त पाऊस आहे, काही ठिकाणी एकदम कमी पाऊस आहे. महाराष्ट्रातील वातावरण कसं असणार आहे याविषयी सध्या तरी बघा, उन्हाळी पिकांची पावसाने मोठी नुकसान केले आहे. त्यामुळे पेरणी करताना सावध भूमिका घेणं आपण गरजेचं आहे. एवढ्या पावसावर जर पेरणी केली आणि भविष्यात जर पाऊस आला नाही तर पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना फसवणूक होऊ शकते. आणि जर जास्त पाऊस आला तरीसुद्धा ते जे पेरलेलं बियाणं आहे हे फेल जाऊ शकतो. त्यामुळे थोडासा सावध भूमिका. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं काही ठिकाणी 50-60 mm पर्यंत पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी अतिशय कमी पाऊस आहे. अशात बघा, अरबी समुद्रात पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. 7-8 जूनला अतिवृष्टी होण्याची शक्यता परत एकदा हवामान खात्याने वर्तवली आहे. महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती बघितता काही ठिकाणी वापसा झालेली आहे, काही ठिकाणी थोडंसं वातावरण परत होत आहे, उष्णता उठणार आहे. त्यामुळे पेरणी करताना सावध भूमिका घ्या. महाराष्ट्रात परत एकदा 7, 8, 9ला पाऊस सध्या जरी विश्रांती घेतली असती तरी परत एकदा येणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर बघा, असे 10 ते 11 जिल्हे आहेत, त्या ठिकाणी पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये परत एकदा हवामान खात्याने इशारा दिला आहे याविषयीची चर्चा करणार आहोत. तसेच पेरणी करायची का नाही हे महत्त्वाचं मोठं संकट शेतकऱ्यांपुढे उभं राहिलं आहे. पेरणी केली आणि जास्त पाऊस आला तर ते बियाणं परत खराब होणार आहे. पेरणी केली आणि पाऊस झाला नाही तरीसुद्धा पीक वाळून जाण्याची शक्यता आहे. तर आपल्याला हा निर्णय आपल्या पद्धतीने व्यवस्थित घ्यायचा आहे. कारण का बघा, महाराष्ट्रात सध्या जर पाऊस असला तरी पुढे पाऊस होईल याची शक्यता कमी आहे. कारण का बघा, हा जो जून आहे हा अवकाळी पावसाचा महिना आहे. त्यामुळे थोडंसं सावध भूमिका घेऊन आपण 10 तारखेनंतर वातावरणाचा अंदाज घेऊन पेरणी करावी असं हवामान खातं किंवा जे काही शेतकरी तज्ज्ञ आहे यांचं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, आपण कधी पेरणीला सुरुवात करणार, तसेच इतर पिके जे आहे हे कधी लागवड करणार, कांदा असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, त्याचबरोबर फ्लॉवर असेल, कोबी असेल, त्याचबरोबर मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ही महाराष्ट्रातील सध्याच्या सीझनची महत्त्वाची पिके आहे. महाराष्ट्रात जर बघितलं, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांना आधीच मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागतं. त्यात दुबार पेरणीचं संकट होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी थोडीशी सावध भूमिका घेणं गरजेचं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कारण का बघा, पाऊस जो आहे सध्या तरी असला तरी भविष्यातील पावसाची गॅरंटी कमी आहे. कारण या वर्षीचं थोडंसं पावसाचं वेगळं गणित दिलेलं आहे. सध्या जर पाऊस झाला तर भविष्यात पाऊस तुटवडा जाऊ शकतो. आपल्या याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि लेटेस्ट हवामान बघण्यासाठी तसेच नवीन नवीन हवामानातील वेगवेगळे बारकावे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती पाऊस झालेला आहे कमेंट करून कळवायला विसरू नका. आपल्या परिसरात पेरणी योग्य वार परिस्थिती आहे का? पेरणी केली तर ती पेरणी व्यवस्थित होऊ शकते का? याविषयीचं आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.